नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव कबीर वाघ. आज हा आपण प्लॅन्ट बघायला आलेलो होतो, याचा उपयोग काय होतो हे आपण सरांकडनं जाणून घेऊया. सर, आपले नाव काय?
नमस्कार सर, माझे नाव आबा राजपूत, अ, राहणार इंदूर, अ, तालुका जिल्हा धुळे.
अच्छा सर, हा प्लॅन्ट हां हा प्लॅन्ट कसला आहे?
हा प्लांट जिरॅनियम डिस्टिलेशन प्लांट आहे.
अच्छा.
याच्याने जिरॅनियमचे ऑइल एक्स्ट्रॅक्ट केले जातं, त्याच्यासाठी हा याचा उपयोग होतो. तसंच सिट्रोनेला आणि गवती चहा या- याच्यातही याचंही ऑइल का काढलं जातं याच्याने.
म्हणजे गवती चहा. हां. अच्छा, तर हे तुम्ही कधीपासून घेतलेलं आहे सर?
आपण अ, तीन वर्षापासून घेतले.
अच्छा, तर तुम्ही याचा उपयोग अ, फक्त जिरेनियमपर्यंत के केलेला आहे असा?
जिरॅनियमसाठीच केलेला आहे.
अच्छा, तर आपण बघू शकतो की आज जिरेनियमसाठी हा प्लांट बनवलेला आहे सरांनी, युनिक आहे एकदम. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C MAARS application आत्ताच लोड करा. धन्यवाद.